आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. जिंतूर-चिंचोली काळे येथील अतिक्रमण निष्कासित करण्यासाठी 3 दिवसांपासून पाण्याच्या टाकीवर उपोषण सुरू. जिंतूर तालुक्यातील चिंचोली काळे गावातील जिल्हा परिषद शाळेसमोरील अतिक्रमण निष्कासित करणे व गावातील ग्रामपंचायत कार्यालयात बायोमेट्रिक मशीन बसवून कामकाज करण्यासाठी गेल्या 3 दिवसांपासून गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर जवळपास 80 फूट उंचावर गावातील तरुण पांडुरंग कोरडे या युवकांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. 15 ऑगस्ट रोजी पांडुरंग कोरडे या युवकाने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गावातील ग्रामपंचायत कार्यालयावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप करून ग्रामसभा आणि इतर कामात अनियमितता झाली असल्याचे सिद्ध झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात विरोधात परभणी येथे सतत 10 दिवस उपोषण करून सरपंच निलंबित झाले आहे. सध्या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात काही नागरिकांनी तीन पत्रांची घरे बांधून अतिक्रमण केले असल्याने विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी मैदान शिल्लक राहिले नाही. त्यामुळे हे अतिक्रमण निष्कासित करून ग्रामपंचायत कार्यालयात बायोमेट्रिक मशीन बसवून कामकाजात पारदर्शकता यावी यासाठी पांडुरंग कोरडे हा युवक गेल्या 3 दिवसांपासून गावातील पाणीच्या टाकीवर उपोषणासाठी बसला आहे. 3 दिवसांपासून उपोषण सुरू असून उपोषणार्थीची तब्येत खालावत आहे. उपोषणार्थी यांनी बोरी पोलिसांशिवाय स्थानिक प्रशासनाकडून कुणीही भेट दिलेली नाही. त्यामुळे तात्काळ मार्ग काढण्यासाठी प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी गावातील सुजाण नागरिकांकडून होत आहे. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
नागरिक आहे. ही शाळेची जागा लावण्यात आलेली आहे. ही रस्ता ते रस्ता आम्हाला काही कोण लावली काही मिळ नाही. म्हणजे आम्ही इथंच आहेत, पण पैसे देऊन घेऊन आमची जागा लावली आहे. माझी बी लावली, शाळेची जागा कोण लावली काही मला मिळ नाही. पांडुरंग कोरडे हे उपोषणाला बसलेले इथं, याला तात्काळ कारवाई करून याला नियमित करावं.
मी पांडुरंग कोरडे, चिंचोली काळे गावातील असून मी आज या पाण्याच्या टाकीवर तिसरा दिवस आहे माझा. आज मी उपोषणाला बसलेलो आहे आणि इथं रात्री असा पाऊसही फुल आला होता, त्यामुळं माझी तब्येतही फुलपैकी डाऊन झालेली आहे, असे डॉक्टर मला सांगून गेले वरून आता तपासून. आणि माझ्या मागण्या अशा आहेत की बाबा शाळेच्या ग्राउंडमधील अतिक्रमण हे तात्काळ हटविण्यात यावं. तिथले ग्रामसेवकांना मागच्याही वेळेस मी 8 दिवस परभणीला बसलो होतो, ते लेखी पत्र त्यांनी मला दिलं उठवण्याचं. बायोमॅट्रिक मशीन देखील लावू म्हणले ग्रामपंचायतला, कारण आमच्या चिंचोली काळे गावातील सरपंच हे मी उपोषण करू करू बरखास्त करून टाकलेलं आहे. त्यामुळं मला म्हणजे ग्रामसभा, मासिक सभा घेण्यात हे दोषी आढळून आले होते.
त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की बायोमॅट्रिक मशीन ही तात्काळ लागली पाहिजे, की बायोमॅट्रिक मशीन हे लावायला टाळाटाळ करत आहेत. आणि हे शाळेतील जे त्यांचे जे चार लोक बसलेले आहेत ह्या अधिकार गावातल्या राजकारण्यांचे, त्यांनाही ते उठवण्यात सक्षम नाहीत. म्हणजे हे सगळे हातमिळवणी केलेली आहे आणि त्या कारणास्तव मला दुसऱ्यांदा इथं बसावं लागलं आहे. मी 15 दिवसाचा टाईम देऊन देखील त्यांनी अतिक्रमण हटवलेलं नाही, म्हणून मला इथं दुसऱ्यांदा बसावं लागलेलं आहे. आणि आजही तिसरा दिवस निघाला आहे. रात्री इथं फुल पाऊस झाला आहे आणि इथं म्हणजे आता मला तर असा उठता पण येईना. आता इथं मी 80 फुटावर येऊन बसलेलो आहे वरती. हां, माझ्या मागण्या ह्या तात्काळ, अशा तात्काळ म्हणजे तात्काळ ग्राम म्हणजे ते मैदान हटविण्यात यावं आणि ती मशीनही लावण्यात यावी आणि माझ्या मागण्या ह्या साहेबांनी पूर्ण करण्यात याव्यात. कारण यात काही माझा स्वार्थ नाही, काही नाही आहे. कोणाला घरकुलही मागत नाही, कोणाला काहीच मागत नाही, पण हे सगळं गावासाठीच आहे आणि यात हे समजून घ्यायला पाहिजे अधिकारी लोकांनी पण.